नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मी आणि आई आता पानं आणायला चाललं आहे. आज पानमोडे बनवायचे आहेत, तर पानमोड्यांसाठी पानं आणायला चालले आहे. चला तर जाऊया आपण. राजा ये.
राजा ये. हालीम पण टाकले ना.
हो, हालीम टाकतात ना त्याच्यात.
लाडू खाल्ला, मस्त झाला. एक नंबर बनवला ना लाडू. हे बघ काकी, प्रियंका. येताना आपण नेऊ, हा?
हो, रस्त्यातच ठेव.
येताना आहेत काटक्या कुटक्या.
इथूनच यायचं आहे ना आपल्याला?
इथूनच आहे.
जंगल बघा, आजूबाजूला पूर्ण गज झालाय.
जाम गज झाला.
हे बघा, पूर्ण गज. आणि इकडे डुकरांची भीती वाटते. डुकरं असतात ह्या जाळीमध्ये वगैरे भरपूर.
किती वाजले आता निघालो तर?
3.
3 वाजले ना?
3 वाजून गेले, 3:30 झाले असतील.
4 वाजेपर्यंत येऊ ना इकडं?
ये. इकडे डुकरांची भीती वाटते, कारण पूर्ण गज आहे. तर आपल्याला लवकरच जाऊन यायचं आहे.
ना?
हो.
नंतर.
चला, फोडून घेऊन येऊ पहिले, मग जवळची नंतर घेऊ. हा बैलगाडीचा रस्ता. पहिली त्या साईडला पलीकडं शेती करायची, तर ह्या साईडनी बैलगाडी वगैरे लोक न्यायची भात वगैरे आणायला.
पण पाय हो, पाय देतो.
कोण इकडे काय काम करतोय? तिकडे शेतात कोणतरी आहेत ते. अंकुश, अंकुश. बरोबर. भरपूर गवत झालाय रे. आता कोण काढत पण नाही ना. <laughs> राजा पाठून उडी मारतोय. चल ये. इकडे नदी, नदीला पाणी पण आता कमी झालं आहे.
हा मासा आहे त्याला पण.
झाले. तिला खा सुटते, सुकलं ना का खा सुटते. कोली हो, इथे फुलं आहे ते बघ या बाजूला. ही पेड बघ पूर्ण सुकलं प्रियंका.
हे चांगले चांगले आहेत ते काढा. हे बघा, आम्हाला पानं मिळली.
दोनच भेटले.
तो बघा वरती आहे. थांबा, हे बघा.
थांब, ती काढते, थांब.
कुड्याची शेंगा.
जाम बनवायचं.
हा बघा, सीन बघा, आजूबाजूला पूर्ण जंगल. ह्या साईडला पहिली लोक शेती करायची, आता वसाड पडलंय सर्व ते बघा. आणि इकडे खाली नदी आहे, नदीच्या पाण्याचा आवाज बघा येतोय. हे बघा पूर्ण जाल. चल चल. आपल्याला गोटवेलीची पानं काढायची आहे. वरती बघा जंगल बघा किती. हे बघा वरती धस आहे आणि मी खाली आहे. आई वरती गेल्यात. काटा आहेत ना?
आता आहे तो पण ती वरती आहे.
चला आपण पण जाऊया इथून.
तुझ्या
गावातली मुलं आहे नदीवरती आली. ते बघा तिकडे. बनवा तिथं.
अरे आई, व्हिडिओ बनवताव.
हा.
आणि पुढे जाऊन बसल्या.
इकडे पानं बघा किती काढलेली आहेत आईने.
हा साहेब जाम आहे, तो वर जालीव आहे.
जाम आहेत ना हे बघा.
जालीवर तर काढवायची नाही.
सांभाळून बघायला लागतं, कारण हे बघा जाल बघा पूर्ण कसे आहे. बस झाली, जाम झाली ना हे बघा.
काटा येतो प्रियंका जाम. तुझ्या हाताला जाम लागला ना.
जाम मोठी मोठी पानं आहेत. हे बघा साईज बघा पानांची, बिग साईज.
पीठ जास्त भिजवायला लागेल.
झोंबी होते की काय?
हो, थोडी बघते हा तो त्या दिवशी. त्याची गाय आली हो. गाय आली, वासरं लागली.
जाम लेट आली ढोरं हो ना. हे बघा आपल्याला पानं पाहिजे होती. हे बघा किती पानं आणले टब भरून. आणि तिकडे आमचा मिट्टू आहे, तो बघा तिकडे किती बोलतोय. हे बघा, हे बघा अशी पानं पुसून घ्यायची कपड्याने, स्वच्छ पाण्याने धुवून. हे बघा आईने काकडी घेतलेली आहे. काकडी बघा केवढी मोठी, केवढी मोठी साईज. हे बघा, हिला आम्ही तवसा बोलतात नाही?
तवसा पण बोलतात, काकडी पण.
काकडीची साईज छोटी असते, ही मोठी आहे, त्याच्यामुळे तिला तवसा बोलतात.
आतमध्ये कलर बघ आहे.
हे बघा, हां एकदम भारी. ह्याच्यापासून आपल्याला पानमोडे बनवायचे आहे.
हे बघा, आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला खिसायचे आहेत. की ही बघा, ही खिसणी आहे, तिच्याने खिसायचे आहेत आपल्याला. तर छोटे छोटे तुकडे करून घेऊया. आपल्याला बी काढून घ्यायचं आहे. हे बघा, इकडे घेतलेले आहेत, बी काढलेलं आहे याचा.
बी जास्त नाही.
बी जास्त नाही. हा बघा, इकडे आपण नारळ घेतलेला आहे फोडून. आपल्याला ओला नारळ घ्यायचा आहे. तर आई इकडे खवणून घेत आहे खोबरा. हे बघा, इकडे आईने आपला तवसा खिसायची सुरुवात केलेली आहे आणि त्याची वरची साल काढून टाकायची. हे बघा.
ये.
आपण घोटवेलची पानं घेतलेली आहेत. हे बघा, घोटवेल आणि इकडे ओला खोबरा.
थांब बाबा, आता ह्याच्यात घ्या.
तवशीला आपण खिसून घेतलेले आहेत. हे बघा, खिसून घेतलेले आहेत तवशीला. आणि गुल इकडे वेलची घेतलेली आहे आणि इकडे तांदळाचं पीठ.
पीठ. पहिला गुळ टाकू.
आईने घेतला इकडे पहिला गोल. कशामध्ये? काकडीमध्ये डायरेक्ट.
हा, डायरेक्ट आपण पाणी करून टाकू.
पाणी सुटतो ना त्याला, त्यासाठी गुल काकडीमध्ये.
त्याच्यानंतर खोबरा.
हो
ओला खोबरा.
रुपाचा फोन आलाय. रुपाचा फोन आलाय.
हा.
जा जा फोन वेलची टाकून घेते.
इकडे आहे आपली वेलची. वेलची पण टाकून घेऊया.
बॉल टाका इकडे. हा, इकडे घेतलेले वेलची, त्याच्यावरती वेलची पण मस्त टाकले. जा.
सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया आपण.
आपण सगळं मिक्स करून घेतलं. याच्यामध्ये काय प्रोसेस आहे ते पहिल्यांदाच बघतोय प्रियंका.
हे बघा, अशा प्रकारचे आपल्याला पानमोडे तयार करायचे आहेत.
केलीच्या पानात बनवतात काय?
हो, केलीच्या पानात पण आणि हे गोटवेलीचे पानं हळदीच्या पण पानात बनवतात.
ते एवढंच प्रियंका.
हळदीच्या पानात स्मेल चांगला येतो, हळदीच्या पानाला स्मेल चांगला असतो. हे गोटवेलाचं पान आहे, केलीचं पण पान घेतलेलं आहे हे बघा. आणि आपल्याला असे प्रकारचे बनवायचे आहेत पानमोडे. खायला एकदम भारी, टेस्टी एकदम.
वे प्रियंका, हे एवढंच ठेव परत मग तो
हा. या बघा, इकडे दोन्ही पण मावशी आल्यात, आशा मावशी, कविता मावशी आणि इकडे आई आहेत. हे बघा, आपले पानमोडे तयार. आशा मावशी उद्या मुंबईला जाणार आहे सकाळी, तर आता भेटायला आल्यात आपल्याला.
ते आता नाही लवकर येणार.
प्रियंका, हे पानमोड झालं बघ.
आता लवकर नाही येणार.
पानमोड पण झालं.
बघा, एक वेळ पूर्ण पॅक करून ठेवलेला, पण ते पटापट संपले. आता परत आपण ठेवूया. हे बघा, इकडे दुसऱ्यांदा ठेवूया आपण. पहिल्या वेळ ठेवलेलं ते पटापट सर्वांनी खाल्ले. थंड खायला एकदम वेगळीच मजा असते. हे गरम गरम होते. हे आपण पहिले काढून घेऊया, त्याच्यानंतर दुसरे ठेवूया. थंड खायला एकदम वेगळीच मजा. गरम गरम एवढे नाही खास वाटत, पण थंड झाल्याच्या नंतर खाण्याची वेगळीच मजा असते.